Ahmednagar शहरातील गोकुळवाडी परिसरातील महिला व नागरिकांच्या वतीने आज महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. गोकुळवाडी परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृहाची मागील अनेक दिवसांपासून दुरवस्था झाली असल्यानं नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या ड्रेनेज लाईनवर अनेक नागरिकांनी अतिक्रमण करून पक्कं बांधकाम केलं असल्यानं मागील अनेक दिवसांपासून ड्रेनेज लाईनची स्वच्छता झालेली नाहीये. महानगरपालिकेनं सार्वजनिक स्वच्छतागृहाची तात्काळ स्वच्छता करून ते नागरिकांच्या वापरासाठी खुलं करावं अशी मागणी निवेदनाद्वारे महानगरपालिका उपायुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. आमच्या मूलभूत सोयीसुविधांच्या प्रश्नात कुठल्याही नेत्यानं किंवा भाईनं यापुढे लक्ष घालण्याची गरज नसल्याची संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
आज आम्ही सर्व गोकुळवाडीतले रहिवासी आणि त्या गोकुळवाडी भागात असणाऱ्या शौचालयाचा उपयोग करणारे, वापर करणारे लोक या ठिकाणी आम्ही पालिकेवर मोर्चा घेऊन आलो. त्यांना एक निवेदन दिला उपायुक्त साहेबांना की साहेब, त्या ठिकाणी तुम्ही पाहणी करा, जे काही ओपन स्पेस होतं त्याच्यावरती काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण केलेले आहे. महानगरपालिकेच्या अंडर येणार जे काही शौचालय होतं त्याची ड्रेनेज लाईन गेलेली, त्याच्यावरती अनधिकृतरित्या त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते पाहण्यासाठी ते प्रशासनामधून कुणी येत नाही. त्यांची एवढी ताकद वाढली आता की ते साफसफाई करून देत नाही. म्हणजे ते लय मोठे भाई आणि दादा झालेत आता. त्याच्याकरता आम्हाला इथं यावं लागलं. आयुक्तांना आम्ही ते सगळी गोष्ट सांगितली, व्हिडिओ दाखवला. त्या मुतारीचा आम्हाला प्रॉब्लेम येतोय, ती चोकअप होतीये, टॉयलेट चोकअप होतीये आणि ते महिना महिना भर आम्हाला ते बंद ठेवावं लागतं. या गोष्टी आम्ही सहन नाही करू शकत. ते अतिक्रमण झाले तुम्ही काढून टाका. अतिक्रमणची सुरुवात जर कधी आमच्या घरापासून होत असेल, आमचं कोणाचं अतिक्रमण असेल तिथून सुरुवात करा. पण पहिले हे जे मूलभूत सुविधा आहे, आज तुम्हाला सांगतो, मोदीजी म्हणतात स्वच्छ भारत अभियान चालवा, तिथे स्वच्छताच नाहीये. तिथे बिना हँडग्लोव्हचे लोक स्वच्छता करतात, ते कामगार. तिथे बघायला कोणी केअरटेकर नाही का कुणी नाहीये. ते जे अतिक्रमणची लाईन गेली त्याच्यावरती घरं असल्यामुळे तिथे पट्टी मारतात नाही, घाण साफ करता येत नाही. जर कधी पालिका प्रशासन त्याला घाबरत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही एका दिवसामध्ये ते तोडतो. फक्त तुम्ही लेखी हमी द्या आम्हाला. ती कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यावर ती जबाबदारी तुमची असेल. आम्हाला ते जड नाही तोडायला. आज आम्हाला एवढे मोपने लोक इथं घेऊन यावं लागले. याच्यापेक्षा जास्त लोक आमचे डबल घरी आहेत, पण उन्हामुळे काही मुलांचे शिक्षण पेपर चालू आहेत म्हणून आम्ही घेऊन नाही आलो. तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत मी तर सगळ्याला पण सांगतोय, आमचा हा जे विषय ड्रेनेज लाईनचा, ह्याच्यामध्ये कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, भाईनी, दादांमध्ये पडायचं नाही, त्याला आम्ही सोडणार नाही. आमचं काम आहे, आम्हाला ती शौचालय चालूच पाहिजे, ते आमच्यासाठीच आहे. आमच्यासाठी तिथे मंजूर करून आणलं ते आम्ही तिथले रहिवासी आहेत आणि त्याचा उपयोग 5 ते 6 हजार लोकांमध्ये, अख्ख्या वार्ड क्रमांक 10चा तो प्रश्न आहे. फक्त गोकुळवाडी पुरता कोणी इमारतीत बी धरू नाही, त्याचा उपयोग सगळ्यांना होतो. प्रशासनाकडून जर कधी आता या 8 दिवसात मदत नाही झाली, त्यांनी सांगितलं करतो, एक अधिकारी ते आत्ताच निरीक्षणाला पाठवतोय आणि त्याच्यानंतर ते नोटीस देऊन काय त्यांची कारवाई करतील ते करतील. परत कधी आम्हाला कायमचा रिझल्ट नाही भेटला आता आम्ही हाताने तोडू, कायदा सुव्यवस्था हातात घेऊ. आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्ही घाबरणार नाही. आया बहिणीसाठी आम्ही मारायला आणि मारायला पण तयार आहेत, हे मी प्रशासनासमोर आता सांगून आलेलो आहे.
मी अंजली चंद्रकांत इंगळे बोलते, सर्जापुर गोकुळवाडी. आणि आमच्या इथं खूपच प्रॉब्लेम चालू आहे टॉयलेटचे, ते लवकरात लवकर दुरुस्त करणे.
स्त्रियांचे, मुलींचे खूपच हाल होतात ते. माझी मुलगी पण प्रेग्नेंट आहे, जाता येत नाहीये आणि दुसरीकडे तर कुठं आम्हाला जाण्याची सोयच नाहीये. दुसरीकडे जर गेले तर एक दोन जण तर तिकडे पण कुत्रे चावले. आणि लवकरात लवकर यांनी कारवाई घेणे ही यांना विनंती.
अतिक्रमण कसल्या पद्धतीचं, काय अतिक्रमण?
शौचालय नीट करणे ना, शौचालय नाल्यात
पायपावर घरं बांधलेले आहे.
जिथं शौचालय आहे ना त्याच्यावरच घर, चेंबरावरच घर बांधले गेलेले आहेत. त्यांना कोणीही बोलू शकत नाहीये. त्याच्याला तुम्हीच कारवाई करणे हीच विनंती तुमच्याकडनं.